आई, बाबा, तुम्हाला माझा आवाज ऐकू येतोय का? मी आता तिथे नाही, तुमच्या अंगणात, तुमच्या कुशीत, पण माझा श्वास अजूनही तुमच्याभोवती फिरतो आहे. हो, मी यज्ञा बोलत आहे. ती छोटी, निरागस, फक्त 4 वर्षांची चिमुकली यज्ञा, जिच्या हातांनी अजून नीट पेन्सिल देखील धरली नव्हती, जिचं जग होतं आईची मिठी आणि बाबांचे खांदे आणि आमचं छोटंसं असं गाव, मालेगावजवळ डोंगराळे. माझं आयुष्य फार मोठं नव्हतं, पण खूप जास्त सुंदर होतं. पाखरांसारखी मी दिवसभर उडायचे, झाडाखाली खेळायचे, मातीने हात भरायचे आणि आईने मला हाक मारली की धावतच तिच्या कुशीमध्ये शिरायचे. मला काय माहीत, एखाद्या दिवशी माझ्या खेळण्यातला रंगच हरवून जाईल आणि माझ्या आयुष्याची पुस्तकं इतक्या पटकन बंद होतील. त्या दिवशी देखील मी नेहमीप्रमाणे खेळत होते. हातामध्ये माती, डोळ्यात उत्सुकता आणि मनामध्ये फक्त एकच विचार, आज कोणता नवीन खेळ खेळायचा. तेव्हाच एक अनोळखी सावली माझ्याजवळ आली. त्याने हसण्याचा प्रयत्न केला आणि मला काहीतरी चांगलं देणार असल्यासारखं दाखवलं. चॉकलेट. हो, इतकं छोटं आमिष पुरेसं होतं मला फसवायला. मी लहान होते, मी निरागस होते. काय बरोबर, काय चूक मला माहीतच नव्हतं. मी त्याच्या मागे गेले आणि त्या क्षणापासून माझं जग अंधारात ढकललं गेलं. मला भीती वाटत होती. मी आईला हाक मारण्याचा खूप जास्त प्रयत्न करत होते, पण माझा आवाजच हरवून गेला होता. मी खूप लहान होते ना त्या वेदना समजायला. पण एक गोष्ट मात्र मला समजली, ही माझी चूक नव्हती. माझ्यावरती अन्याय झाला होता आणि त्या अन्यायाने माझं संपूर्ण आयुष्य संपवलं. मी परत येऊ शकले नाही, पण माझी जखम गावभर पोहोचली. माझी आई कोसळली, बाबा आतून तुटले, गावभर संतापाने पेटून उठलं. सगळ्यांनी एकच आवाज उठवला, यज्ञाला न्याय मिळाला पाहिजे. त्या दिवशी मी पहिल्यांदाच वरून पाहिलं. माझा छोटासा जीव जरी संपला तरीही माझा आवाज लोकांच्या मनामध्ये घुमत राहिला. आज मी देवाजवळ शांत आहे. कसलंही दुखणं नाही, कसलाच आवाज नाही. पण माझी आई, ती अजूनही रडतीये. तिची मिठी रिकामी झाली आहे. बाबांचे खांदे आता वाकलेले दिसतात.
मी खाली यायला प्रयत्न करते. तिचा चेहरा पुसायला मन तडफडतं, पण मी येऊ शकत नाही. फक्त हवा बनून तिच्या गालाला स्पर्श करते आणि सांगते, आई, मी अजून तुझ्या जवळच आहे. मी यज्ञ आहे. माझं आयुष्य संपलं, पण माझ्यासारख्या असंख्य मुली अजूनही जिवंत आहेत. त्या शाळेत जातात, खेळतात, हसतात आणि मोठमोठी स्वप्न बघतात. पण त्यांच्याभोवती काही दुष्ट नजरा इकडून तिकडून फिरत असतात. सरकारी योजनांनी पैसे मिळतात, पण सुरक्षा मिळत नाही. लाडकी बहीण योजनेमधील पैसे माझ्यासारख्या मुलींच्या मृत्यूनंतर काय कामाचे? पैसा संसाराला लागतो, पण संसार तर अस्तित्वावर चालतो. म्हणूनच मी सांगते, मुलींच्या अस्तित्वाची काळजी घ्या, त्यांच्या सुरक्षिततेची योजना करा. आणि पालकांसाठी माझं एकच सांगणं आहे, मुलांना कधीही एकटं सोडू नका. मुलं कोणाशी बोलतात, कुठे जातात हे सगळं जाणून घ्या. सेफ टच, बॅड टच त्यांना लहानपणी शिकवा. समाजासाठी देखील माझं एकच सांगणं आहे, गावामध्ये सुरक्षिततेची समिती असू द्या. संशयास्पद व्यक्ती दिसली तर लगेचच माहिती द्या. शांत राहणं म्हणजे गुन्हेगाराला धाडस देणं आहे. माझं सरकारसाठी देखील एकच म्हणणं आहे, फास्टट्रॅक शिक्षा अनिवार्य करा. मुलींसाठी स्वतंत्र सुरक्षा रक्षक, CCTV, street light हे मूलभूत हक्क करा. मुली हरवल्या तर 24 तास थांबू नका. शाळांमध्ये सुरक्षा शिक्षण अनिवार्य करा. आणि हो, आई-बाबांसाठी माझा शेवटचा संदेश, आई, बाबा, तुमची चूक नव्हती. तुम्ही मला खूप जास्त प्रेम दिलं, पण पुढच्या प्रत्येक मुलीसाठी थोडं जास्त सावध राहा. तुमची नजर, तुमची काळजी अनेक जीव वाचवू शकते. आणि आता माझे शेवटचे शब्द. मी यज्ञ आहे. हो, मी आता या पृथ्वीवरती नाही, पण माझ्यासारख्या हजारो मुली अजूनही तुमच्याकडे पाहतात, तुमच्यावरती विश्वास टाकतात, त्यांच्या भविष्याची स्वप्न बांधतात. त्यांचं रक्षण करा, त्यांचं अस्तित्व सुरक्षित ठेवा. माझा आवाज संपला नाही. हो, तुमच्या हृदयातून बोलतो आहे. माझ्यासारखी एकही मुलगी पुन्हा रडू नये. एकही आई रिकामी मिठी घेऊन जगू नये. एकही बाप पुन्हा पुन्हा तुटू नये. तुम्हीच त्या मुलींचं कवच आहात, तुम्हीच त्यांचं भविष्य आहात.
तुम्हीच त्यांचं रक्षण आहात. मी यज्ञा आणि मी अजूनही तुमच्यामध्ये जिवंत आहे. तुमच्या जागृतीत, तुमच्या लढ्यात आणि प्रत्येक सुरक्षित मुलीच्या हसण्यात. मित्रांनो, या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून मला नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा.